सातारा बसस्थानकासह जिल्ह्यातील 5 पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रात दागिने चोरणाऱ्या कोल्हापूरच्या महिला टोळीचा पर्दाफाश करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आले आहे. या टोळीकडून 32,06,700 रुपयांचे 50 तोळे दागिने हस्तगत केले असून 2 महिला व सोनाराला अटक केलेली आहे. रुपाली अर्जुन सकट, गीता संदीप भोसले दोघेही राहणार जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर, सोनार रफिक अजीज शेख राहणार सांगली अशी त्यांची नावे आहेत. या महिलांनी सातारा शहर, वडूज, फलटण शहर, कराड शहर, दहिवडी, कोरेगाव या बस स्थानकांवर प्रवाशांच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली असल्याचे सांगितले. ही टोळी बस स्थानक परिसरात गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे सोन्याचे दागिने व साहित्य चोरी करत असल्याचेही महिलांनी सांगितले. तसेच हे सोन्याचे दागिने सांगली येथील एका सोनारास विक्री केल्याचे त्यांनी कबूल केल्यानंतर सोनार रफिक अजीज शेख याला अटक करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये 32,06,700 रुपये किमतीचे 50 तोळे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत.